संपूर्ण आयुष्य ज्यांच्यासाठी खर्च केलं तीच मुलं जेव्हा आधाराची गरज असताना साथ सोडून देतात तेव्हा आई वडिलांवर मोठा आबाळ कोसळतं. पण जेव्हा आई वडील मुलांना धडा शिकवण्याचं ठरवतात तेव्हा काय करू शकतात हे उत्तर प्रदेशातील एका 85 वर्षीय व्यक्तीनं दाखवून दिलंय. कारण पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगरमधील खतौली जिल्ह्यातील नथ्थू सिंह हे गेल्या 7 महिन्यापासून आश्रमात वास्तव्य करत आहेत. मुलं तसेच सुना आपली योग्य काळजी घेत नसल्याने नत्थू सिंह नाराज होते. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना आपल्या संपत्तीतून बेदखल केलं. आपल्यावर अंतिम संस्कार करण्याचा हक्कही त्यांनी काढून घेतला. तसेच सर्व संपत्ती उत्तर प्रदेश सरकारच्या नावे करण्याचा निर्णय घेतला. इतकंच नाही तर आपल्या शरीरालाही दान केलंय. आपल्या मृत्यूपत्रात त्यांनी सर्व संपत्ती मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नावे करून टाकली आहे. आपल्या मृत्यूनंतर जमिनीवर शाळा किंवा रुग्णालय उभं करावं अशी इच्छा त्यांनी मृत्यूपत्रात व्यक्त केली आहे. आपल्या मृत्यूनंतर मृतदेह मेडिकल कॉलेजला दान करा असंही त्यांनी मृत्यूपत्रात म्हटलंय. तसेच त्यांच्या जमिनीवर शाळा किंवा हॉस्पिटल उभारत गरिबांवर उपचार करा अशी इच्छा व्यक्त केली आहे. नत्तू सिंह यांना 4 मुली आणि एक मुलगा आहे. मुलगा लग्नानंतर सहारनपूर इथे आपल्या कुटुंबासह राहत आहे. सरकारी शाळेत तो शिक्षक म्हणून कार्यरत आहे. पत्नीच्या मृत्यूनंतर नत्तू सिंह एकटंच पडले असून आपल्या गावातील घरात ते एकटे राहत होते. 7 महिन्यांपूर्वी ते एका आश्रमात जाऊन राहू लागले होते. मुलांनी आपल्याला वाऱ्यावर सोडल्याने त्यांनी संपत्तीत त्यांना कोणताही वाटा न देण्याचं ठरवलं आणि सगळी संपत्ती उत्तर प्रदेश सरकारच्या नावे केली. नत्तू सिंह यांनी आपल्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा हक्कही कुटुंबाकडून हिरावून घेतलाय. आपला मृतदेह मेडिकल कॉलेजमध्ये द्यावा असं त्यांनी सांगितलंय.